तुका म्हणे नाम, तुका म्हणे नाम, तुका म्हणे नाम.
तेणे पुरे माझे काम.
तेणे पुरे माझे काम. आनंद देशी करी, अन्न गुणे अन्न देशी तरी, अन्न गुणे
तेणे पुरे माझे काम, तेणे पुरे माझे काम.
हृदय सिद्धे मोक्षकारी. हृदय रीती स्थिती मुक्तिचारी, रीती स्थिती मुक्तिचारी, अन्न गोदेसी तरी, अन्न गोदेसी तरी, अन्न गोदेसी तरी.
नाम संताची संगती आणि असणार तुझ्या चरणाची सेवा प्राप्त व्हावी. आमच्या शिवाजी महाराजांनी दुसरं काय मागितलं नाही हो देवाला. देवाच्या चरणाची सेवा मागितली, रात्रंदिवस देवाचं मुखात नाम आणि या साधू लोकांची संगती. त्यांनी जे मागितलं ते भगवंताच्या पूरकच मागितलं, म्हणूनच अभंग घेतला मागणी पर. हा, तुमच्या जीवन चरित्रावरच बोलावा असा विचार होता, म्हणून असणार निवडला. आदरणीय प्रातस्मरणीय श्री शिवाजी महाराज यांनी या भगवंताची सेवा केली आणि त्यांनी हा कार्यक्रम गोड आयोजित केला. प्रतिवर्षाप्रमाणे या वैकुंठ एकादशीच्या दिवशी पवित्र पर्वकाळावरती करतात. आमचे आदरणीय प्रातस्मरणीय श्री बालाजी दादा यांचं गोड नियोजन, यांच्या नियोजनात असणारी प्रातस्मरणीय आदरणीय श्री आमच्या भागाचं वैभव, आमच्या भागाचे रत्न, ही दोन दोन कामं करतात महाराज, वाजवितात आणि गातात. हे आमचे भजन भीष्म आहेत बरं का. आमच्या भागातले जुने वादक आणि आमच्या भागातले जुने गायक म्हणलं का सुरेश महाराज, यांचं आयुष्यच भजनात गेलं. असे आमचे सुरेश महाराज आमच्यावरती नितांत प्रेम करणारे असणारे आमचे अशोक महाराज असतील, आमचे दत्तादादा असतील, ही सगळी असणारी कळसदाची परिसरातील या भागातील भजनी मंडळ असेल. दोन YouTube channel आहेत. आता मोबाईल किती जणांकडे आहेत? एक 100 माणसाकडे असतील का? 100 सबस्क्रायबर दंदन वाढव बघा आता, एवढा तर फायदा व्हावा. मोबाईल काढा चटचट, लक्षात ठेवा, लक्षात ठेवा, ऐका, मोबाईल काढा. त्या मोबाईलमध्ये गेल्याच्या नंतर एक मनोभाव YouTube channel, नाव लक्षात ठेवा बरं का, रेंज जरी नसली तरी मनोभाव YouTube channel, YouTube चॅनलचे चालक मालक प्रातस्मरणीय आदरणीय श्री प्रदीप भाऊ आणि माऊली गायत्री YouTube channel, YouTube चॅनलचे चालक मालक आमचे धनराज दादा. दोन YouTube channel आहेत. लोकाला एक मिळणार, खरं सांगतो शिवाजी महाराज, खरं सांगतो बघ, तरसल तरी एक मिळणार झालंय, आणि तुम्हाला दोन दोन येऊन उभं टाकले. म्हणून दोघांनी असणार गोड शूटिंग केली, दोघांनी गोड असणारी महाराज शूटिंगची सेवा करतात. परिसरातील सगळे झालेली सप्ते, सगळे महाराज लोकांचे कीर्तन दोन चॅनलवर मिळतात. आपल्या माणसाला आपलं माणूस मोठं केलं पाहिजे, काहीच काम नाही. लाईक करा, काय सबस्क्राईब करा, शेअर करा आणि ती घंटी दाबायला विसरू नका. ती घंटी दाबा, घंटी दाबलं म्हणजे ते आमचे सगळे कीर्तन तुमच्याकडे येते. घंटीशिवाय काहीच नाही. देवाच्या दारात गेलं तरी घंटी, युट्यूबची सुद्धा घंटी महत्वाची आहे. म्हणून दोन चॅनल, माऊली गायत्री YouTube channel आणि मनोभाव YouTube channel, दोनही चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि आपल्या माणसाला आपलं माणूस मोठं करा. केरूर येथील साऊंड सिस्टमचे चालक मालक आमचे बाळभाऊ यांच्यासाठी, युट्यूबसाठी, आमच्या सगळ्या टाळकऱ्यासाठी अशा जोरात टाळ्या वाजवा, जोरात.
प्रेम हो, एक गोड प्रेम दिलं आमच्या शिवाजी दादांनी, बालाजी दादांनी. या परिसरातील असणाऱ्या सगळ्या माणसांचं महाराज माझ्यावरती प्रेम आहे. हे परिसर म्हणजे मला जवळजवळ माझाच परिसर वाटतोय. असो, बोलत असताना कमी जास्त झाला असेल, हं? आणि जे गोड वाटलं ती सद्गुरू दादांची कृपा, दादांचं चिंतन ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. पायाच्या प्रसादे काही बोललो विनोदी, मज क्षमा करणे संतीनो अंगभूत युक्तीनो या उपदेश तुमचे बडबडी शेष तुमचे कृपेचे पोसणे जन्मजन्मी तुका म्हणे विठ्ठल जय जय विठ्ठल जय विठ्ठल जय जय विठ्ठल पुंडलिक.